सांगली मिरज कुपवाड महापालिका घनकचरा प्रकल्प, वड्डी बेडग रोड, मिरज येथे वृक्षारोपण शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते व आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, प्रसिद्ध सिने अभिनेते संस्थापक सह्याद्री देवराई सयाजी शिंदे, प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या घनकचरा प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती देऊन सदर ठिकाणी होत असलेल्या प्रक्रियेबाबत माहिती दिली. एकूण या ठिकाणी विविध प्रकारची वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याचे, जपणूक करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी वृक्षारोपण आणि संवर्धन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यात आला. प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांनी मनपाने केलेल्या घनकचरा व्यवस्थापन आणि वृक्षारोपण उपक्रमाबद्दल मनपा टीमचे अभिनंदन केले. आपल्या मनोगतात त्यांनी माणूस कितीही मोठा झाला तर तो आधार देऊ शकत नाही, पण झाडे मात्र येणाऱ्या पिढ्यानपिढ्या आधार देत असतात, तेव्हा सर्वांनी वृक्षारोपण केले पाहिजे. प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील मनपाच्या उपक्रमाबाबत सर्व मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देऊन अभिनंदन केले. सह्याद्री देवराई प्रकल्पाबाबत माहिती देऊन मिरज येथील वड्डी बेडग रोडवरील कचरा डेपोवर येथे देवराई देखील महाराष्ट्र नावारूपाला येईल अशी भावना व्यक्त केली. यावेळी प्रमुख उपस्थित महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, बाग अधीक्षक गिरीश पाठक, पर्यावरण अभियंता गुजराती किल्लेदार, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली.
नाही झाला, आपण शिकवलं पाहिजे असाही त्याच्यातनं हेतू अजिबात नाही आहे. आपण नदी असो, निसर्ग असो, त्याच्यासाठी मानवजात हा एक शाप आहे आणि तो मानवजातीचा शाप विशाप किंवा वरदान कसं होईल हे मानवजाती म्हणून आपण ठरवण्याचा प्रयत्न करूया.
ये छोटू फ्लिक रहा है वो. इधर से जा, इधर से.
या डम्पिंग ग्राउंडवरती, कचरा डेपोवरती ही सह्याद्री देवराईची संकल्पना हो आणि माननीय सुरेश खाडे, सुनील पवार, व्यासपीठावर मान्यवर आणि सगळ्यांनी हे राहिलं होतं माझं. हा सेफ्टी. तर या सगळ्यांचं बद्दल मी असं सांगू इच्छितो की ही संकल्पना घेऊन जेव्हा आयुक्त, उपायुक्त, पाठक साहेब जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा म्हटलं की नुसता इव्हेंट नको करूया, आपण ते प्रत्यक्षात काम करूया. त्यासाठी मग सुहास वायंगणकर, निंबाळकर सर, मधु कल्ली, आमचे सह्याद्री देवराईचे सगळे सचिव, सगळ्यांनी एक मिटिंग केली, 2 मिटिंग केल्या, 3 मिटिंग केल्या, 4 मिटिंग केल्या आणि एका निर्णयाप्रत येऊन पोहोचलो की बाबा इथं असं असं पद्धतीने काम होईल.
ये साइड आ जा, ठीक से आएगा. हो रहा है
इथले सगळे शासनाचे लोक आणि सांगलीचे डॉक्टर ग्रुप आणि इथले ॲक्टिव्ह ग्रुप या सगळ्यांच्या वतीने हे सगळं प्रत्यक्षात आलेलं आहे.
आता डम्पिंग ग्राउंडवरती म्हणजे कचरा डेपोत आपण उभं करण्याचा प्रयत्न करतोय आणि जसं उत्तमराव पाटील स्वर्गीय त्यांची एक बायोडायव्हर्सिटी पार्क आहे, ते पडलेलं आहे, तर त्याचा कचरा व्हायच्या आतच परत त्याचा आपण रिपुनरुज्जीवन कसं करायचं त्या संदर्भात पण <clears throat> विचार करूया. आणि या दोन्ही देवराया एकत्रपणे सांगलीत पुनर्जीवित करण्यासाठी खाडे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि शासनाने मिळून आपण ते पुन्हा नव्यानं उभं करून इथे प्रेक्षणीय सगळं चांगलं स्थळ होईल असा विचार करू. अरविंदनं सांगितल्याप्रमाणे की झाडाइतकं जगात कोण मोठंच नाही, म्हणजे आईनंतर आई आधी जन्म देते आणि त्यानंतर झाड असतं. बाकी सगळ्या मनाचा खेळच आहे, मोठा किती, छोटा किती, पद किती, हाव करतो त्याव करतो, याच्या आयुष्यात काय होत नाही. टिकतात ती झाडं, टिकतात 7 पिढ्यांना पुरून उरतात ती झाडं असतात. त्यामुळे झाडावर आपलं प्रेम आहे.
कचरा काढला, करोडो रुपये टाकून कचरा काढला तरी त्याचा वास जात नसतो. त्याचा सुवास होण्यासाठी झाडं लावणारे हात पुढे आले पाहिजेत. तिथून त्याची बाग होण्यासाठी झाडं लावणारे हात पुढे आले पाहिजेत. आणि महानगरपालिकेचं, सांगली कुपवाड महानगरपालिकेचं त्याबद्दल विशेष आभार की मला असं वाटतं की इथून पुढे महानगरपालिकांनी काय केलं असं जेव्हा विचारलं जाईल, काय करायला पाहिजे असं जेव्हा विचारलं जाईल, त्यात पहिल्या 10 कामात हे काम सांगितलं जाईल की असं काम महानगरपालिकेने केलं पाहिजे. आणि यासाठी सयाजी शिंदे सर, सह्याद्री देवराई, आमचे सुहास वायंगणकर, निंबाळकर सर, तर ही सगळी जी टीम आहे, आमचे सचिन चंदने आहे, या सगळ्या लोकांनी जी धडपड घेऊन हे काम उभं केलंय, त्यांचं नाव मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगितलं. बाकी सांगण्यासारखं काही नाही. आमची एक फक्त घोषणा असते की झाडाचे गुण गाऊ, झाडाचे गुण घेऊ. आणि महत्वाचं मी एक वाक्य आमचं नेहमी असतं की माणूस कितीही मोठा झाला.